नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज 7 मे आणि या दिवशी होतं मतदान. तर मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मी मतदान केलेलं आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही मतदान केलं का नाही ते. आणि आज मतदान झाल्यानंतर आम्ही स्पेशल अशी पार्टी करणार आहे, मटन पार्टी. का तर आमची ही मोठी दिदी आहे, पुण्याला राहते ते. बाबांनी तिला रविवारीच आणलेलं होतं पुण्याहून आणि सुट्टीला आलेले आहेत. आणि तिथं तिचं छोटंसं एक बाळ आहे, रियांश नाव आहे त्याचं. आणि ते सगळेजण सुट्टीला आलेले आहेत आणि अशी गावाकडची चुलीवरची मटण पार्टी आम्ही करायला लागलेलो आहे. ही माझी ताई आहे आणि त्याच्या पाठीमागची मम्मी आहे आणि हा छोटा रियांश आहे, दीदीचा छोटं बाळ आहे.
ठेवळे की जरा.
आणि आम्ही आज इथं चुलीवरती मटण पार्टी करायला लागलो. तर भैयाने 1 किलो मटण आणलं होतं आणि आज स्पेशल मटण पार्टी करायला लागलेलं आहे. आणि यांना खूप छान वाटतंय, म्हणजे विशेष करून दीदीच्या बाळाला खूप छान वाटतंय, कारण ते पुण्यामध्ये राहतात आणि गावाकडे आल्यानंतर त्यांना खूप छान असं वेगवेगळ्या काय काय गावाकडच्या गोष्टी बघायला मिळतात, चूल बघायला मिळते, गावाकडचं वातावरण बघायला मिळतं, बदक, कोंबड्या, जनावरं, इतकं सारं सगळीकडे झाडं झुडपं आणि असं वेगवेगळं त्यांना पाहायला मिळतं. त्यामुळे त्यांना खूप मज्जा येते. आणि दीदी पण आमची वर्षातून एकदा येते आणि त्यामुळे तिला पण खूप छान वाटतं. आणि ह्याच्यानंतर आम्ही करणार आहे मटण पार्टी. आणि हा छोटा रियांश आहे, तो पण खूप छान बोलायला त्यांनी आता सुरुवात केलेली आहे आणि अशा छोट्या छोट्या खोड्या करतो तो.
मम्मी.
मामाच्या गावाला आल्यावर असं छोटा छोटा खोडा करतोय रियांश. इकडे बघ रियांश, हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय.
हाय. मला लाईक करणार ना म्हणा, लाईक करणार ना?
लाईक करणार आहे.
हो. तू जेवला का सांग सगळ्यांना.
जेवत ना.
हा, तू आज मटण खाणार का?
जेवत ना.
मटण पीस खाणार? तो छोटा असल्यामुळं मटण पीस काय खात नाही आणि बाकीच्या आम्ही सगळेजण असं खाणार आहे. हे बाजलं आहे, संध्याकाळी आम्ही बाजल्यावरती झोपतो आणि ही माझी मम्मी. आणि विशेष म्हणजे गावाला आल्यानंतर सगळे मम्मीच्या हातचं मटण वगैरे जेवण वगैरे खातात आणि त्यासाठी मम्मी स्पेशल मटण करणार आहे आणि दीदी सुक्कं मटण करणार आहे. आज मला तर फुल सुट्टी आहे कामाला आणि त्यामुळं मी आज निवांत व्हिडिओ काढायला लागली आहे. ओंकार, मतदान केलं तू?
इकडं दाखवून कर की मग.
सांग इकडं मतदान केलं का नाही ते.
मी नाही केलं.
मी केलं.
मी नाही केलं.
इकडं बघ, इकडं बघायला सुद्धा लाजते ते बघा, पोरं असून लाजते ते रे. लाजाळू प्राणी आहेत आमच्यातले.
चार.
आणि पोरी सगळे असे व्हिडिओ काढतात मस्त.
चार चार.
काय नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही काय करायला लागलेलो आहे तर चुलीवरच्या मटणाचा बेत केलेला आहे, स्पेशल बेत. आणि माझ्या मम्मीने इथं भाकरी केलेलं आहे आणि सुक्कं पण मटण काढलेलं आहे आणि मिठाचं पाणी पण. कारण का माहिती आहे का, इकडं माझी मोठी दीदी आलेली आहे आणि तिचं छोटं बाळ आलेलं आहे, त्यासाठी मिठाच्या पाण्याचं सूप मम्मीने त्याच्यासाठी स्पेशल काढलेलं आहे. आणि खास करून दीदीला मम्मीच्या हातचं मटण आवडतं म्हणून मम्मीनं स्वतःचं आज मटण केलेलं आहे आणि स्पेशल तडका दिलेला आहे. तर मम्मीलाच आपण विचारूया कशा पद्धतीनं मटण केलं आहे ते. आणि त्याच्यासोबत स्पेशल भात पण केलेला आहे.
आणि तिला काय झालं?
आणि 2-3 पाहुणे आमच्या घरी आलेले आहेत. ही मोठी दीदी हाय आणि हा आहे तो रियांश आहे आणि विश्वराज इकडे खाली उतर.
ह्याला लय आवडते माझ्या लक्षात येणार नाही ह्याला व्हिडिओ मध्ये बोलवायचं.
हां, इकडं बघ, इकडं बघ. हे विश्वराज आहे. अजून ह्याला बोलायला येत नाही, म्हणजे बोलतो <laughs> फक्त मोबाईलवरती असं बोलत नाही, ऑन कॅमेरा बोलता येत नाही, म्हणजे बोलायला येत नाही म्हणजे त्याला तो मुका वगैरे नाही.
ऑन कॅमेरा बोलता येत नाही सांग.
आणि पाठीमागे आमची मनू पण आलेली आहे आणि
एका शब्दाची चूक केली की तू बस रे.
तिला पण मटण खायची इच्छा झाली, त्यामुळे ती पण अशी इथं आमच्या शेजारी घुटमळा लागली. कारण प्रत्येक वेळेस आम्ही मटण करतो त्यावेळेस तिला पण थोडं टाकत असतो.
काय चाललंय?
तर आमचा आजचा असा मटणाचा बेत केलेला आहे.
हा पडली असते ना भाजीमध्ये, आपल्याला डबल मटण मिळलं असतं खायला.
बरेच दिवस झाले शेतातले वगैरे व्हिडिओ टाकले नाहीत आणि हे असं आमचं रोजचं रुटीन आहे.
तिथं काय लाईट लावली का?
तर ज्वारीच्या भाकरी तयार करून झालेल्या आहेत आणि भैया मटण खात नाही, अंडी खातोय, तसं भैयासाठी अंडी केलेले आहे.
नसते तिथलं
आणि हे आहे ते चुलीवरचं मटण केलेलं आहे, मटण नाही चिकन केलेलं आहे. आणि आज आम्ही गेलो होतो गावामध्ये. तर गावामध्ये काय होतं तर आज मतदान होतं, त्यासाठी सगळ्यांनी मतदान केलं. आणि चला म्हटलं खास करून आज मंगळवार आहे आणि घरी पाहुणे पण आले होते, त्यासाठी मग आम्ही मटण बेत केलेलं आहे. आणि हे बघा छोटे छोटे बच्चे पण इथं थांबले, त्यांचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता जेवण करायचं राहिलेलं आहे. तर आमचं आजचं आता मम्मी काय करायला लागले बघू.
हे राहू दे की, राहू दे, राहू दे.
तर हे अलीकडचे आहे ते शेगडी आहे आणि त्याच्यामध्ये कोळसा टाकला, असं विस्तव टाकला की त्याच्यावरती आपोआप दूध तापलं जातं. आणि आता मम्मीनं आरावरती मटण ठेवलेलं आहे आणि सगळेजण आता आम्ही इथं मैदानामध्ये जेवायला बसणार आहे. आमची अशी गावाकडची पद्धत कशी असते तर गावाकडे आम्ही सगळे एकत्र असं जेवायला बसतो. मध्यभागी सगळं भाकरी भाजी ठेवतो आणि सगळेजण असं मिळून जेवतो.
तिथे यायचं ना का टीव्ही बघायला? मग टीव्ही बघायला कोण म्हातारडी.
झालं मम्मा?
यायचं की.
आणि हे आहे ते तिखट मम्मीनंच केलेलं आहे घरच्या घरी, असं सुंदर तिखट आणि त्याच्यासोबतच मटणाचा रस्सा. ह्याच तिखटाचा मटणाचा रस्सा केलेला आहे मम्मीनं. आणि घरच्या घरी अशी तिखट करण्याची अतिशय सोपी पद्धत मम्मी करते.
मिक्सरवर केलेलं.
हां, मिक्सरवर केले ना.
दगडावर पडत असेल ते दगड. घ्या की ग, चला.
तर स्पेशल आजचं आमचं मटण थाळी तयार झालेली आहे, मटणाचं जेवण तयार झालेलं आहे. आणि हा आमचा शंभू राजे, ह्याची तर 2-3 नाव आहे ती, कोण बबडी म्हणतं, कोण शंभू म्हणतं, कोण मनू म्हणतं आणि रियांश तर त्याचं ओरिजिनल नाव ठेवलेलं आहे. आणि आता सगळा स्वयंपाक तयार करून झालेला आहे. आता थोडीशी चूल विजवायची, कारण एखाद्या वेळेस कुलती वगैरे उडून गेली तर इथं शेजारीच मुरघास किंवा कुट्टी वगैरे ठेवलेली असते, तर ते उडून गेलं तर कुठेतरी असं पेट घेतं. त्यासाठी संध्याकाळी अशी व्यवस्थित काळजीपूर्वक जी चूल आहे ती विझवून घ्यायची आणि नंतर मग असं सगळा पसारा उचलायचा आणि साफसफाई करायची.